रे कुंभज गाव हे सुंदर, गावामंदी नांदत आहे हिवरखानाच मंदिर, त्याच्या संगतीलाच आहे बाबू जमाल दर्गा लई थोरे. दोन्ही देवांच्या कृपेनं झाले कुंभजच हे गाव पावने, लाल थोरे त्यांचं किव घेता दर्शन मोठ्या वडीने. हिवरखानाचा भंडारा म्हणजे भगतासाठी बघा सोने, पाया देवाच्या पडून दिंब्या ताप मारी झाडून, दिंब्या ताप मारी झाडून.
कापड आहे का काय जरा? कापड आहे का काय जरा?
कुंभराने मांडले वनकाशी लिंगाला, पांढरीच्या देवाला देवा घोडगिरीला. देवा डंग्या शिलाला हिवरखानाला, देवा नावे घेऊन जातो माझ्या मार्गाला. देवाचरण बंधून बंधून वे कवी सुटल्या जाग्याला जाग्याला वे. तुझा मन कुणाला कुणाला वे, तुझा मन तुकवा तुकवा वे. संधी जवळ करून करून वे, वल्ल्या बघा पडद्यान पडद्यान वे. माझ्या जवळ येऊन वळ्या बघा अंगान अंगान.
फार पूर्वी काळाला देवभोळ्या राजाला तुळजापूरची तुकवा कृष्णा नदीला संधी सवळा करायला पाळण्याच्या जवळ आली, उजव्या अंगाने फेरी मारली. ह्या शब्दाला गद्य पद्य संपलंय.
रायाला या लागली वे, लागली काढायला वे, पाना नाही फुटायला वे, पडदा नाही तुटायला वे.
त्याच वेळा जशी काय तुळजापूरच्या तुकवाचं सात येडं झालं, पडदा नाही तुटला, पाना नाही फुटला. कोल्हापूरची प्रिंगवा बहीण निघून गेली होती कृष्णा नदी तीराला.
आणि अशी कृष्णा नदी तीराला जाऊन मात्र त्या वेळेला
संधी सवळबाईना आता करायला पाळण्याच्या जवळ आली, उजव्या अंगाने येडं लागली मारायला, पडदा नाही तिला तुटायला. ह्या शब्दाला गद्य पद्य संपलं. त्याच वेळेला
रायाला लागली लागली वे, फेऱ्या होणे घालत घालत घालत.
आणि पडदा नाही तुटल तुटल वे, पडदा नाही कुणाला कुणाला कुणाला. आणि शिरसंगी काळ काळ मावे, शिरसंगी
काळंबा काळंबा काळंबा.
त्याच वेळा कोल्हापूरच्या पिरगावालाही पडदा नाही तुटला, पाना नाही फुटला. शिरसंगी काळांबा नवल्या शिरसंगी काळांबा कृष्णा नदी तीरामध्ये जायला
आणि अशी कृष्णा नदी तीरामध्ये जाऊन मात्र त्या वेळेला
संधी सवळबाईना आता करायला निघून आले पाण्याच्या जवळ या बाजूला. ह्या शब्दाला गद्यपदे सपायला.
बोलायला वे बघा लागले, फेऱ्या लागली बघा मारायला, पडदा नाही का बघा फुटायला, पाना नाही का बघा फुटायला. माघारीत बघा येरली, पाचवा मान बघा कुणाला, बालनाय बघा बलवा, बालमिरी बघा बलवा.
संधी सवळ करून पाळण्याच्या जवळ जवळच येऊन जवळच येऊन. त्याच वेळा अमेरिका बालमगिरी बर्दवा कृष्णा नदी तीरात जायला संधी सवळ केली मानाप्रमाणे पाण्याच्या जवळ मात्र आता ही आला.
आणि जवळ येऊन आली होती काय करणी करायची त्या जाग्याला
जशी काय पाण्याच्या जवळ आली ह्या शब्दाला गदेपदे सपले. त्याच वेळा
बोलायला लागले, सांगायला लागले, येड लागली मारायला, या येडा नाही तुटायला. मान मान कुणाला, एक वाच एक वाच बाईला, एक वाच एक वाच बाईला, एक वाच एक वाच बाईला. पाळण्याच्या वय पाळण्याच्या जवळ, पाळण्याच्या वय जवळच येऊन. येड लागली येड लागली मारायला, पडदा नाही वय पडदा नाही तुटायला.
त्याच वेळा अमेरिका सर्व बनी लागल्या मानानं मान आता घ्यायला. पाच सहा नंबरला एकवा बाईने यायला नदीत संधी सवळ बाईनं आता करायला निघून आली पाळण्याच्या जवळ मात्र आता बाजूला.
आणि जवळून आली होती काही करणी मात्र आता करायला.
जशी काय पाळण्याच्या जवळ आली पाळण्याभोवतीने येडा लागली मारायला. पडदा नाही तुटायला, पाना नाही फुटायला, सातवा मान होता आता कोणाला.
बोलाया बघा लागले सेवल्या बघा वेळत. अक्का माझी मायवा, अक्का माझी मायवा, संधी सवळ करून संधी सवळ करून पळण्याच्या बघा जवळ, पळण्याच्या बघा जवळ. जवळ बघा येऊन, जवळ बघा येऊन. वनव्या भेगा अंगाने, वनव्या भेगा अंगाने, फेऱ्या होती मारीत, फेऱ्या होती मारीत, पडले होत फुटत, पडले होत फुटत.
त्याच वेळा अक्का मायवा निघून गेली संधी सवळ करायला पाळण्याच्या जवळ बाया आता आला.
आणि अशी पाण्याजवळ येऊन मात्र त्या वेळेला
पाळण्याच्या जवळ आली, पाळण्याचं दर्शन घेतलं, पाळण्यातल्या बाळाचं बाईनं दर्शन घ्यायला उजव्या अंगानं येडा लागल्या आता मारायला.
आणि असा येडा मारत असताना मात्र त्या अवधीला
पहिल्या येड्याला पहिला पडदा तुटला त्याच वेळेला.
बोलायला या लागली, सांगायला लागली, आता माझी I मायवा, सांगा माझी लाडी. या मारले तसं पडद तुटल, तुला पडला फुटला, घामतीला फुटला. घामतीला या फुटला, घामतीला फुटला, अंगी काटा यो मारला, अंगी काटा मारला.
पडदा फुटला पाचव्या मग येड्याला अक्का माझ्या या माईनं उरला भरून.
संदीप जशी काय मायवा येड्या मारल तशी पडदा लागला तुटायला. बाईला पडदे येड्या प्रत्येक येड्याला प्रत्येक पडदा लागला तुटायला. पाचव्या येड्याला बाईला घाम सुटला, पाचवा पडदा तुटायला.
आणि असा पाचवा पडदा तुटल्यानंतर मात्र त्या वेळेला
सहाव्या येड्याला बाईच्या अंगी काटा मारला, सहावा पडदा तुटला. सातव्या येड्याला बाईचं ऊर भरून आलं, सातवा पडदा तुटला. सोळावा पडदा अठराही धार दुधाच्या अमृताची धार बाळाच्या मुखात पडली त्यावेळेला.
बोलायला लागले, सांगायला लागले, बोलायला लागले, सांगायला लागले. एवढ्या बघ वेळेत, एवढ्या बघ टायमात, एवढं झालं कुणाचा बाळ झाला कुणाचा. का माझ्या वे बघा माईचा, कांड्या माझ्या वे बघा लाडीचा. आणि राग आला कुणाला, राग आला कुणाला, साजन्या बहिणीला, साजन्या बहिणीला.
जसा काय सातवा पडदा तुटला, बाळाच्या मुखात पंच अमृताची धार पडायला, बाळ झाला मायवाचा त्याच वेळेला.
आणि असा मायावाचा झाल्यानंतर मात्र त्या जागेला
रागाला साजण्या बहिणीला रागा कुर्णाला दाटल्या, हिच्या पायात आम्ही वनात आलो त्या वेळेला. मांजर बीजनी बाईचा झाला त्याच वेळेला.
बोला गायाला लागले या लागल्या, सांगायाला लागल्या, बोलायला लागल्या या लागल्या, सांगायला लागल्या. काय आता करावं या करावं, काय आता करावं, काढा मग कुरदान या कुरदान काढा रावण. आणि आता माझी मायवा बोलायला लागले.